नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा धम्मसंगायनामध्ये स्वागत आहे. मागच्या एकूण 18 चॅप्टरमध्ये 11 ते 18 मध्ये आपण बघितलं कशा प्रकारे महावंशामध्ये सांगितलं गेले की भारतातून जम्बूद्वीपातून लंकेमध्ये कसा धम्म जातो, कसा पसरतो. मागच्या 2 चॅप्टरमध्ये आपण बघितलं श्रीलंकेमध्ये बुद्धांचे अस्थिधातू गेले, तिथे खूप चांगल्या प्रकारे स्तूप बनलं. नंतर आता आपण बघतोय की महाबोधी जाणार आहे. मागच्या चॅप्टरमध्ये आपण असं बघितलं की राजापर्यंत खबर आली की महाबोधी पाठवायची आहे आणि संघमित्रा यांना सुद्धा पाठवायचं आहे, बरोबर. मग आता राजा तयारीला लागला. राजाने खूप चांगल्या प्रकारे मोठ्या संख्येने त्या ठिकाणी भिक्षू संघ आहे, त्याची पूर्ण सेना आहे, त्याने महाबोधी एका सोन्याच्या मोठ्या पात्रामध्ये त्याला <clears throat> आणलं समजा, बरोबर, जे आपण मागच्या चॅप्टरमध्ये बघितलं. कसं त्याच्यावरती त्या फांदीवरती हलकीशी खूण केली आणि आपोआप ती फांदी पात्रामध्ये येऊन पडते, आपोआप मोठी होते, बरोबर. त्याच्यामध्ये 10 पेक्षा जास्त फांद्या उगतात, खूप मोठं पात्र असतं, खूप मोठी महाबोधी असते. मग खूप चांगल्या प्रकारे तिथे यमक पटियार होतात, चमत्कार होतात समजा, बरोबर. मग राजा खूप चांगल्या प्रकारे 7 दिवस आकाशामध्ये असताना पूजा होते, 7 दिवस महाबोधी जमिनीवरती असताना पूजा होते. मग पाटलीपुत्रामध्ये गेल्यानंतर ते 3 दिवस पूजा होते. आणि आता 17व्या दिवसानंतर राजा आता जम्बूद्वीपातनं लंकेला पाठवण्यासाठी आता महाबोधी पाठवतायत. कशी पाठवतायत ते आपण या चॅप्टरमध्ये बघूया. हा आहे 19वा चॅप्टर आणि पुढचा असेल 20वा चॅप्टर. शेवटचे 2 चॅप्टर आपले बाकी आहेत महावंशाचे. तुम्हाला ही महावंशाची सिरीज कशी वाटते नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काही लाभ होतोय का ते सुद्धा सांगा. त्याचबरोबर मे महिन्यामध्ये जी धम्मयात्रा आपली लंकेला जात आहे त्यासाठी कोणी इच्छुक असेल तर नक्कीच मला संपर्क करा. ज्या ज्या जागेबद्दल आपण या ठिकाणी बघितलं त्याच्यापैकी भरपूर साऱ्या जागा आपण त्या ठिकाणी बघणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारे आता आपण 19वा चॅप्टर बघणार आहोत. आता गाथा नंबर 1 ते 5 पर्यंत असं सांगितलं गेलंय, महाबोधी रक्षणार्थाय, की महाबोधीच्या रक्षेसाठी राजाने काय केलं, 18 प्रकारचे जे देव जे कुळ होती, 18 प्रकारच्या कुळातल्या लोकांना नेमलं गेलं की तुम्ही महाबोधीची रक्षा करा. त्याच प्रकारे समजा वेगवेगळ्या शिल्पकार जे असतील, समजा कोणी लोहार असेल, बरोबर, कोणी इतर काही कामं करणारे लोक असतील, वेगवेगळ्या प्रोफेशन मध्ये शिल्पकार लोकांना तिथे नेमण्यात आलं. 8 प्रकारचे लोक की जे खूप चांगल्या प्रकारे महाबोधीची रक्षा करू शकतील. त्याचबरोबर काय केलं, पेसकारांना आहे, कुंभकारांचे आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लोक त्या ठिकाणी नेमण्यात आले. आणि मग संघमित्रा थेरी सोबत अजून 11 भिक्षुणी सोबत येतात, त्याचबरोबर अरिष्ठ हे सुद्धा सोबत असतात. आता ते काय करतात, नगरा निखमित्वान, सगळे आता त्या पाटलीपुत्रातून निघालेले आहे. नंतर विद्या विंध्य, जे आपलं विंध्य आहे, बरोबर, म्हणजे आजचं बंगाल किंवा आजचा ओडिसा जो एरिया आहे तो एरिया, तिकडनं आता निघून हे आठवड्याभराने कुठे तंबलिप्तीपर्यंत पोहोचतात. एक बंदरगाह होतं, एक बंदर होतं, एक पोर्ट होतं आजच्या ओडिशामध्ये. तिकडनं नावं जायची साऊथ इंडियामध्ये किंवा आपल्या श्रीलंकेपर्यंत, तिथपर्यंत पोहोचले. आता तिथे पोहोचल्यानंतर अच्चुडा राही पूजा ही देवा नागा नरापिच महाबोधिंग पूजयंता सत्ताहे वन. त्या बंदरपर्यंत जात असताना खूप साऱ्या देवतांनी, नागांनी, यक्षांनी, देवतागणांनी महाबोधीची खूप चांगल्या प्रकारे पूजा वंदना केली. आता महासमुद्री तीरम हे बरोबर, आता समुद्राच्या ज्या किनारी महाबोधीला ठेवलेलं आहे, समोर नाव आहे, तिथे राजाने परत महाबोधीची पूजा वंदना केली पुन्हा एकदा. आणि मग महाबोधी महारज्जे अभिसिंची कामदो अग्गसीर सुक्कपखे दिने पाटिपदे ततो. मग गाथा नंबर आपल्याला 8, 9, 10, 11 मध्ये अशी माहिती मिळते की राजाने आता महाबोधीची पूजा वंदना केलेली आहे. आता हा शेवटचा वेळ आहे की महाबोधी आता लंकेला जाईल. मग राजा आज्ञा देतो की ज्या ज्या 8-8 मी कुळांना नेमलेलं आहे त्या सगळ्यांनी आता महाबोधीला उचलावं, उच्चारेंतु महाबोधी. आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आता महाबोधी उखपित्वा महाबोधी गलमंतंग जलंतही, की गळ्यापर्यंत पाण्यामध्ये जाऊन त्यांनी ती खूप चांगल्या प्रकारे नावेमध्ये त्याला ठेवावी अशी राजा आज्ञा देतात. सगळं तसंच करतात. आणि नावंग आरोपयित्वा तंग महाथेरिंग सथेरिकंग महारिट्टंग महामच्चंग इदंग वचनंग गृही. किंवा आता सगळ्या ज्या थेरी आहेत, संघमित्र आहेत, त्यांच्यासोबत अजून 11 थेरी आहेत. या ठिकाणी महाअमच्च आपले महारिट्ट आहेत, त्यांना आता राजा काय म्हणतात बघा. अहं रज्जेन तिक्खंतु महाबोधिं पूजयिं एवं मेवा अभिपूजितु राजा रज्जेन मे सखा. माझ्या मित्राला तुम्ही सांगा की महाबोधीची मी माझ्या राज्याने 3 वेळेस त्यांची पूजा केलेली आहे महाबोधीची. त्याच प्रकारे माझ्या मित्राला तुम्ही सांगा की महाबोधीची पण तू अशाच प्रकारे पूजा वंदना कर. मग इदंगवत्वा महाराजा तीरे पंचलिकोठितो गच्छमान महाबोधिं पस्संग अस्सु निवत्तीय. की राजाने असं सांगितलं, आता महाबोधी निघाली, जहाज निघालय, बरोबर. त्याला बघत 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 राजाच्या डोळ्यामध्ये अश्रू निघतायत, ठीक आहे. आणि राजा तिथे म्हणजे थोडासा भावुक होऊन राजाच्या तिथे अश्रू निघतायत. महाबोधी वियोगेन धम्मा सोको ससोकवा कन्नित्वा परिदेवित्वा अगमासी सकंपुरम. महाबोधीला जाताना बघत बघत राजा खूप शोकामध्ये आहेत, खूप त्रासामध्ये, खूप त्याला वेदना होत आहेत. असाच वेदनामध्ये, अशा त्रासामध्ये रडत रडत तो परत आपल्या राजपुरा, आपल्या पाटलीपुत्रापर्यंत पोहोचतो. आता इथे महत्वाचं काय, ठीक आहे, पुढे आपण बघू, पुढे महावंशामध्ये माहिती आहे की कशा प्रकारे महाबोधी तर आता लंकेला गेल्यानंतर तिथे आतापर्यंत खूप चांगल्या प्रकारे आहे, पण जी ओरिजिनल महाबोधी ओके होती ते बोधिवृक्ष आहे का नाहीये, मग त्याच्या पुढे काय झालं याची सुद्धा माहिती आपल्याला पुढे दिली गेलेली आहे. खूप चांगला प्रसंग झाला की ओरिजिनल महाबोधी लंकेमध्ये आली आणि नंतर ही महाबोधी ज्या महाबोधी खाली भगवान बुद्धांनी ज्ञान प्राप्त केलं ती महाबोधी नष्ट झाली आत्ताच काही वर्षांनंतर. ते आपण पुढे बघू, कोणी नष्ट केलं ते पण बघू, मुळासकट महाबोधी नष्ट झाली ते पण आपण बघू पुढे भविष्यामध्ये. पण आता खूप चांगली गोष्ट अशी की महाबोधी आता लंकेमध्ये जाते. आता जसं महाबोधी ही बंगालच्या आता उपसागरामध्ये समजा आता प्रवासामध्ये तर योजनभर पर्यंत म्हणजे 12-12 किलोमीटर पर्यंत सगळ्या जे लाटा आहेत ते शांत झालेले आहेत, पाणी स्थिर झालेलं आहे. त्या समुद्रामधनं कमळं वर आलेली आहेत, बरोबर. जसं काही तो जाण्याचा मार्ग असेल पाण्यामधला तो आता सुशोभित होत आहे. तिथे देवतांनी, नागांनी, यक्षांनी जे काही समुद्रावरचे काही देवता लोक असतील ते महाबोधीची परत परत PUJA VANDANA करतायत त्या ठिकाणी. मग काय झालं, तिथे नाग आता थोडी चेष्टा करू लागले की हे नाग देवता आता महाबोधीला घेऊन जातील, ठीक आहे, पळवून घेऊन जातील असं ते चेष्टा करू लागलेत. तर या ठिकाणी संघमित्रा थेरी आपल्या इद्धिबलाने सपन्न रूपा हुत्वाना म्हणजे गरुडाचं मोठं रूप घेऊन त्या नागांना भयभीत करतात, म्हणजे त्यांना पळवून लावतात अशा प्रकारे. मग त्याच्या पुढे ते तासेता महाथेरिंग याचित्वान महा महोरगा नैत्वान महा बेमंधिंग भुजंग भवनंग ततो. मग काही नाग लोक किंवा नागराजा त्या ठिकाणी आलेत आणि ते थेरींना विनंती करतात की तुम्ही आम्हाला महाबोधी आमच्या नागभवनामध्ये, जे समुद्रामध्ये असेल, समुद्रामध्ये खाली, ठीक आहे, तळ जे तळाला असेल अशा नागभवनामध्ये तुम्ही आम्हाला महाबोधी घेऊन जाऊ द्या. तसंच झालं, थेरीच्या आज्ञेवरून महाबोधी ही नागभवनामध्ये जाते. तिथे 7 दिवसांपर्यंत नागदेवता महाबोधीची पूजा करतात आणि मग 7व्या दिवशी परत महाबोधीला आणून परत देतात. आणि जसं ज्या 7व्या दिवशी ह्या नाग लोकांनी परत महाबोधी आणून दिली, त्याच दिवशी तदहेवं महाबोधी जंबूकोल अधि <clears throat> जंबूकोल, ठीक आहे, काय झालं मग आता महाबोधी ज्या दिवशी नागलोकांनी परत दिली त्याच दिवशी जंबूकोलापर्यंत पोहोचले. जंबूकोल म्हणजे असा श्रीलंका आहे तर वरच्या टोकापर्यंत जिथे जाफना आहे तिथे जाऊन पोहोचलं. आता होतं काय, देवानंग प्रिय तिस्सतु राजा लोकहिते रतो सुमना सामणेरम्मा पुब्बे सुतत दा गमो मग्ग सिरा दिदी नखो पभूती वचसादरो. ओके, ठीक आहे. पुढे गाथा नंबर 22, 23, 24, 25 मध्ये असं सांगितलं गेलंय, राजा आता हा अनुराधपुरामध्येच आहे, तो आता महाबोधी येण्याची वाटच बघतोय. त्याने पूर्ण नगर त्याने सुशोभित करून ठेवलंय. ज्या प्रकारे सामने सुमन यांनी सांगितलंय तसं त्यांनी गाव असेल, रस्ते असेल, विहार असेल, त्याने सजवून ठेवलेले आहे.
कुठल्या रस्त्यातनं महाबोधी येणार आहेत, कुठे कुठलं द्वार असेल, काय असेल काय असेल, सगळं त्याने विभूसहित त्याने सजवून ठेवलेलं आहे सगळ्या प्रकारे. मग आता महिंद भंतेच्या रिद्धीने काय होतं, राजा आता नगरामध्येच आहे, अनुराधपुरापर्यंत आहे, ठीक आहे, आणि जाफनामध्ये भरपूर अंतर आहे असून, तर भंतेंच्या रिद्धीमुळे काय होतं, जसं आता महाबोधी येत आहे, राजाला हे तिथल्या तिथेच दिसतं की आता महाबोधी येत आहे, बरोबर. आणि भंतेंच्या कृपेने म्हणा किंवा भंतेंच्या इथे प्रकारे त्याच वेळेस तिथल्या तिथे आता महाथेर अनुभावेन सद्यंग थेरेही तेहीच्या तदंग एव अगमा राजा जम्बू कोलंस सेनको. राजा आता त्याच्या सैन्यासोबत स्वतः राजा अनेक भंते लोक हे तिथल्या लगेच अनुराधापुरामध्ये असतात आणि लगेच ते जाफनापर्यंत पोहोचतात भंतेंच्या अनुभावेन, भंतेंच्या इद्धीमुळे, बरोबर. <coughs> सगळेच आता जम्बूकोलला पोहोचलेले, म्हणजे जाफनाकडे पोहोचलेले. नंतर गलप्पमाणं सलिलं विगाहेत्वा सुविगहो. काय झालं आता, राजा आता महाबोधीचा welcome करतोय, कुठपर्यंत, गळ्यापर्यंत गेला, पाण्यामध्ये उतरला, गळ्यापर्यंत पाण्यापर्यंत गेला आणि स्वतः स्वतः महाबोधीला घेण्यासाठी राजा तिथपर्यंत पोहोचला. महाबोधीला आता नावावरनं उतरवलंय, खूप मोठासा मंडप तिथे त्या ठिकाणी बनवलेला आहे, महाबोधीला त्या ठिकाणी ठेवण्यात येते. राजा सगळ्या भिक्षू संघासोबत महाबोधीचं welcome करतात, संघमित्रा यांचं welcome करतात, अनेक थेरी आहेत त्यांचं welcome करतात. त्याचबरोबर तिथे समुद्र किनाऱ्यावरच पुन्हा एकदा महाबोधीची त्या ठिकाणी PUJA VANDANA होते. नंतर राजाने त्या ठिकाणी 3 दिवस तिथेच महाबोधीची खूप चांगल्या प्रकारे PUJA VANDANA केली. त्याच्यानंतर स्वतः म्हणजे जे एकूण 8 परिवार नेमले गेलेले होते त्यांना तुम्ही आता राज्य चालवा, आणि 3 दिवस स्वतः स्वयं दोवारीक ठाणे म्हणजे जे आपले द्वारपाल असतात त्यांच्या जागेवरती स्वतःला ठेवून खूप चांगल्या प्रकारे 3 दिवसांपर्यंत राजा महाबोधीची पूजा करत असे. मग महाबोधिक दशमीय आरोपेत्वा रथसुभे आनयंतो मुनिसिंदो दुमिदं तं ठपापई. मग गाथा नंबर 32-33 मध्ये असं की 10व्या दिवशी, बरोबर, आता 10व्या दिवशी 7 दिवस त्यांना यायला लागले, 3 दिवस ते तिथेच थांबले. मग 10व्या दिवशी आता ते निघाले आणि मग त्यांनी कुठे प्राचीनस्य विहार, बरोबर, प्राचीन विहाराच्या जागेवरती, आता ज्याला प्राचीन विहार म्हणतात त्या जागेवरती येऊन त्या ठिकाणी संघाला म्हणजे महाबोधीला ठेवली. त्याच ठिकाणी संघाला आणि इतर लोकांना खूप चांगल्या प्रकारे भोजनदान दिलं. मग महामहिंद थेर अत्थ कथं दस बलेन तं कथेसी नामदमनं रंयो तस्स असे सतो.
मग आता गाथा नंबर 34, 35, 36 मध्ये असं सांगितलंय की भगवान बुद्ध जेव्हा या ठिकाणी आले होते ते कशा प्रकारे त्यांनी इथे नागांचं दमन केलं. मग त्या ठिकाणी महाबोधी ठेवण्यात आली होती. मग तिथे राजाने खूप सारे पिलर बांधले किंवा चिन्ह बांधले की ही जागा इतकी महत्वाची, ही जागा इतकी महत्वाची, अशा प्रकारे. मग आता गावोगावी फिरत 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 आता महाबोधी अनुराधपूरकडे येणार आहे. मग मध्ये मध्ये कोणते गाव येत आहे तर तिवक्कस्य ब्राह्मण असतं की तिवक्क नावाचा ब्राह्मण होता, त्याच्या गावात आता ती महाबोधी येते, तर तिथे परत पूजा होते, तिथे परत स्तूपाचं काम होते समजा अशा प्रकारे. मग सद्ध वालुक संथारे नाना पुफ्फ समाकुले पग्गहित धजे मग्गे पुप्प गंधिक विभूसते. खूप चांगल्या प्रकारे म्हणजे खूप ग्रँड welcome आता महाबोधीचं होतंय. जाफनापासून, हे जाफनावरती आहे, जाफनापासून आता प्रवास करत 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 आता महाबोधी अनुराधपूर पर्यंत येणार आहे. मध्ये मध्ये जे जे गावं होते त्या विशिष्ट लोकांनी महाबोधीची परत परत पुन्हा पुन्हा पूजा वंदना केली. आणि मग महाबोधी पूजयंतो आनयित्वा चुद्दस्यं अनुराध पुरंतिकं, बरोबर 10व्या दिवशी निघाले आणि 4 दिवसांनी आता अनुराधपूरला संध्याकाळी त्या ठिकाणी पोहोचले. कसं शब्द बघा काय, वड्ढमानक छायाय, वड्ढमानक छायाय, जेव्हा छाया, जेव्हा सावली या वाढलेल्या आहेत, कधी असते संध्याकाळी जेव्हा ऊन पडलेलं असतं, ते संध्याकाळचं ऊन असतं, कसं सावल्या लांब लचक पडलेलं असतं जमिनीवरती, बरोबर, ठीक आहे. तसं तेव्हा संध्याकाळी आता ह्या अनुराधपूरमध्ये आता महाबोधी आलेली आहे. पुरंग साधू विसंभूत, पूर्ण खूप चांगल्या प्रकारे अनुराधपूर सजवलेलं आहे. उत्तरेने च द्वारेण पूजयंतो पविस्व्या, आणि बरोबर हे जाफनाकडनं येत आहेत तर अनुराधपूरला येतील तर आधी उत्तरचं द्वार लागेल ना, तिकडनं आता एंट्री केलेली आहे. आणि दक्षिणेने च द्वारेण निखमित्वा पवेसियं महामेघ वन आराम, बरोबर. मग उत्तरेकडनं निघाले आणि मग दक्षिणेच्या आणि दक्षिणेकडनं बाहेर निघून आता महामेघ वनापर्यंत आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत महाबोधी सकट. की सुमन भंतेंनी जसं सांगितलं होतं ना तसं त्या ठिकाणी म्हणजे जिथे आधीच्या बुद्धांच्या 3 महाबोधी लागलेल्या होत्या त्याच ठिकाणावरून पर्यंत आता महाबोधी घेऊन जात आहेत. एकूण 16 कुळं आहेत जे आता महाबोधीला तिथपर्यंत घेऊन जातात आणि आता ते त्या जागेवरती महाबोधीला ठेवतील. जसं ती त्यांच्या हातातनं सुटते महाबोधी तसं ती काय असती रत्नंग नभंग 80 फुटापर्यंत आता महाबोधी आकाशामध्ये जाते. छप्पन्न रश्मियो सुभा, आणि जसं भगवंतांच्या अंगातून 6 प्रकारचे रश्मी निघत होते तसंच महाबोधीमधून आता 6 प्रकारचे रश्मी निघतायत. आणि दीपे पूर्ण पूर्ण लंकेमध्ये ते पूर्ण हे जो प्रकाश आहे 6 रश्मींचा तो पूर्ण द्वीपापर्यंत पसरतोय, इथपर्यंत की तो ब्रह्मलोकांपर्यंत जातोय. देवता मनुष्य त्या ठिकाणी येऊन खूप चांगल्या प्रकारे पूजा वंदना करतात महाबोधीची.
आणि मग असे प्रसन्न बघत असताना संध्याकाळी आता महाबोधी ही खाली येते आणि जेव्हा जशी खाली येते ना ते बघत एक भूकंप होतोय आणि इतकं सगळं बघून तिथे 10,000 लोकांना निब्बाणाची प्राप्ती होत नाही. समजा कोणी स्वतः पडणं, सगदागामी अनागामी, कोणी अनंत फलापर्यंत पोहोचतं, इतकी ही मोठी गोष्ट आहे. आता महाबोधी जशी जमिनीला टच होते, आता खाली उतरली, संध्याकाळ झाली आहे, सूर्यास्त झालेला आहे, आता महाबोधी खाली उतरली, तेव्हा होता होता माहिती काय होतं, मुलानी ताने गुंतवा, त्या महाबोधीला आता मुळं फुटतायत, इतकी मुळं फुटतायत की कटाहा मुख वाटतो, ते मुळं आता त्या त्या भांड्याच्या बाहेर येत आहेत आणि विनंधंता कटाहंतंग ओतरिंगसुंग महितलिंग, जमिनी खाली ते जाऊ लागले. कसं महाबोधी असेल त्या मोठ्याशा पात्रामध्ये, भांड्यामध्ये, त्याच्या जळा फुटून मुळं फुटून ते मुळं बाहेर येऊ लागले आणि ते जमिनीमध्ये धसत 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 त्या भांड्यासकट पूर्ण महाबोधी आता आतमध्ये गेलेले आहेत, बरोबर, पूर्ण मुळं आतमध्ये गेलेले आहेत. नंतर पतिष्ठितंग महाबोधी जनासभ्ये समगता गंधमाला आदी पूजा ही पूजा इंसून समंतंतो. परत महाबोधी आता त्या ठिकाणी प्रतिष्ठित झालेली आहे, भांड खाली गेलेले आहे, पूर्ण पूर्ण महाबोधी त्या ठिकाणी आहे आणि सगळे परत लोक त्या ठिकाणी जमले लोक महाबोधीची पुन्हा एकदा पूजा वंदना करतायत, पुन्हा साधू करतात. होतं काय, महामेघो पविसिद्ध हिमगंबा समंततो महाबोधी छादयंसु शीतलानी घनानी च. गंधाट असे आता काळे ढग आता महामेघ वनामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी पूर्ण महाबोधीला असं पूर्ण वेढून घेतलेलं आहे आणि जोरदार आता पाऊस पडतोय. ते ढग एवढे आहेत की ते ढग सत्ताहानी महाबोधिंग तहिंग एव अदसना, इतके मोठे ढग, इतके घनदाट ढग त्या ठिकाणी होते की लोकांना आठवडाभरांपर्यंत तिथे महाबोधी दिसली नाही. पूर्ण ढगांनी व्यापलेली, ढगांनी पूर्ण आच्छादित केलेलं असं ही अशी महाबोधी त्या ठिकाणी होती. मग सत्ताह तिकम्मे मेघा सभ्ये अपगमिंसुते महाबोधीच दिसिद्ध च बण्णा रंसी योपीच. मग 7 दिवसानंतर आता सगळ्यांना परत महाबोधी दिसू लागते. महाबोधी किती चमत्कार करते, किती यमक पटिहार करते समजा, किती तिथे चमत्कार दाखवते, किती पाटिहार करते, याचं वर्णन या ठिकाणी महावंसामध्ये दिलेलं आहे, बरोबर. असं बुद्धांनी पण त्यांच्या हयातीमध्ये भरपूरदा चमत्कार केलेत आहेत. नंतर चमत्कार करायला मनाई केलं, त्याचं वेगळं कारण सुद्धा होतं, बरोबर. पण या ठिकाणी जसं बुद्धांनी केलं तसंच बुद्धांची महाबोधी सुद्धा या ठिकाणी करत आहे. आता जसं महाबोधी लोकांना दिसू लागलेत, वेगवेगळ्या गावातले मोठमोठे लोक, राजा, त्याची प्रजा, भंते लोक सगळे आता महाबोधीची खूप चांगल्या प्रकारे पूजा वंदना करतायत, बरोबर. आणि पूजा वंदना करत असताना काय होतं, एका पूर्व शाखेमधून काय होतं, पक्कंग एक जी प्राचीन शाखा म्हणजे एक जी पूर्वीची किंवा सगळ्यात जुनी जी शाखा होती त्याच्यामधून एक पिकलेलं फळ समजा त्या झाडाच्या खाली पडतं, ते फळ भंते उचलतात, राजाला देतात. राजा एका सोन्याच्या कढायामध्ये त्याला टाकतो आणि जसं टाकतो त्याच्यामधून एक मोठी महाबोधी उत्पन्न होते.
आणि त्या महाबोधीला अजून 8 फळं येतात. त्या 8 फळांना, त्या 8 फळांमधून अजून 8 महाबोधी उत्पन्न होते. असे घनदाट 4-4 हात उंच अशी महाबोधी आता इथे बनलेली आहे. आता जे 8 महाबोधी आलेले आहेत त्याच्यापैकी 4 वेगवेगळ्या गावांमध्ये लावले आणि जे 4 महाबोधी बाकी होते त्या 4 महाबोधींच्या फळांमधनं अजून 32 महाबोधी बनतात. आणि मग त्या महाबोधी आता योजन योजन भर दूर म्हणजे 12-12 किलोमीटर वरती एक एक महाबोधी लावण्यात येते पूर्ण जम्बूद्वीपामध्ये. आणि असं म्हणतात लंकेमध्ये आज पण की जे जे पिंपळाचं झाड आहे ते महाबोधीचंच रूप आहे, त्याच्याच फांदीतनं त्याच्याच फळातनं बनलेले सगळे महाबोधी आहेत. म्हणून प्रत्येक विहाराच्या अंगणामध्ये एक भव्य दिव्य महाबोधी आपल्याला लंकेमध्ये दिसतं. आणि खूप चांगल्या प्रकारे किती सुंदर चांगल्या पद्धतीने तिथे महाबोधीची पूजा होते. गावागावामध्ये, छोट छोट्या गावामध्ये आणि मोठमोठ्या विहारांमध्ये किती मोठमोठे विशाल असे महाबोधी आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात मित्रांनो. असं आता गाथा नंबर 64, 65, 66 मध्ये अशी माहिती आहे की अनुळा ज्या होत्या, बरोबर, ऑलरेडी स्वतः पडणं किंवा त्याच्यावरती गेलेले होते. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत जे 500 स्त्रिया होत्या त्या आता संघमित्रा यांच्याकडे जातात, त्यांना पबज्जासाठी विनंती करतात. पबज्जा घेत असतानाच ते अरहंत पदापर्यंत पोहोचून जातात. आणि ते अरिष्ठ ज्यांनी राजाकडनं आधी वचन घेतलेलं असतं की महाबोधी आणल्यानंतर मी पबज्जा घेईल, तो आणि त्यांच्यासोबत अजून 500 लोक, खत्तियो क्षत्रिय कुळातले 500 लोक आता भंतेंकडे पबज्जा घेत आहेत. आणि पबज्जा घेत असताना हे सगळेचे सगळे अरहंत पदापर्यंत पोहोचतात मित्रांनो. अशा प्रकारे राजाने ज्या सेठ्य कुलाला, ज्या मोठ्या कुळातील लोकांना महाबोधी आणण्यासाठी नेमलं होतं त्यांच्या जातीला किंवा त्या लोकांना आता बोधाहर कुलान की बोधाहर कुल की त्यांनी बोधी आणली असे ते कुळ आहे असं त्यांना नाव पडलं. आणि आजही त्या कुळातील लोक आपल्याला लंकेमध्ये बघायला मिळतीलच. उपासिका विहार होते, जे उपासिका नावाचं विहार होतं जिथे आधी सगळे राहत होते, तिथे आता संघमित्रा थेरी आणि बाकीच्या सगळ्या भिक्षूंनी त्या ठिकाणी राहत होते. नंतर ते झाल्यानंतर काय झालं की त्या ठिकाणी 3 मोठे मोठे कमरे, 3 मोठे मोठे रूम काढण्यात आले. आणि तिथे काय केलं, जे महाबोधी ज्या नावेने आणण्यात आलेली होती त्या नावेचे तुकडे म्हणजे 3 तुकडे वेगवेगळ्या वेगवेगळ्या रूम मध्ये ठेवण्यात आले. ठीक आहे. आता नंतर इथे राजाच्या हत्तीची कथा आहे की राजाचा हत्ती एका ठिकाणी एका उंबराच्या झाडाखाली त्या ठिकाणी तो नेहमी त्या सावलीमध्ये विहार करत असे. ठीक आहे. आता काही दिवस झाले त्याने चारा खाल्लाच नाही. मग चारा का नाही खाल्ला, लोकांना टेन्शन आलं. मग भंतेना जेव्हा कळतं की याने चारा का नाही खाल्ला, तर भंते तेव्हा सांगतात की त्या हत्तीच्या मनामध्ये अशी इच्छा आहे की या ठिकाणी सुद्धा एक स्तूप व्हावं. मग त्या जागेवरती बुद्धांच्या धातू टाकून त्या ठिकाणी एक धातू स्तूप बनवण्यात येत आहे. जसं आपल्याला या ठिकाणी गाथा नंबर 71 ते 76 77 पर्यंत आपल्याला या ठिकाणी माहिती मिळते. मग आता गाथा नंबर 76 मध्ये संघमित्ता महाथेरी सुया आगार अभिलासने, कसा की संघमित्रा थेरी यांना शून्यागार म्हणजे यांना एकांतवास पसंत होता. पण झालं काय आता भंते संघमित्र आलेली आहेत, तर ऑब्व्हियसली खूप सारे लोक त्यांना भेटायला वगैरे येत असतील, तर त्यांना एकांतवास पाहिजे होता, म्हणून ते विहाराच्या जवळच कुठे शून्यागार असेल किंवा एक चैत्य विहार असेल तिथे जाऊन ध्यान साधना करायचे दिवसाला. ठीक आहे, आणि असं नेहमी करत असे. मग एका दिवशी काय झालं की इच्छमाना विचिंखिना, की आता काय झालं, एका दिवशी राजा थेरींना बघायला आले आणि त्यांना दिसलं की थेरी नाहीये विहारात. मग त्यांनी विचारलं की ते कुठे गेले, की ते ध्यान साधना करायला ते तिथे तिथे जातात. का जातात? मग त्यांना कारण कळतं आणि मग लवकरात लवकर राजा काय करतो, तिथे पण असं चैत्य विहार बनवतो की ज्या ठिकाणी त्यांना खूप चांगल्या प्रकारे ध्यान साधना करता येत असेल असं. त्याला पुढे हत्थाळक विहार असं सुद्धा नाव बनलं. त्याच प्रकारे हे विहार कसं बनलं गेलं याच्यावरती एक सेपरेट पुस्तक सुद्धा आहे, इतकी मोठी याची स्टोरी आहे. नंतर आणि राजाने विहार बनवून दिल्यानंतर संघमित्राजी खूप साऱ्या थेरीसोबत त्या ठिकाणी राहत असे, वास करत असे, ध्यान साधना करत असे. अशा प्रकारे एवं लंका लोकहितं शासन वृद्धी, शासनाच्या वृद्धीसाठी लंकेमध्ये अशा प्रकारे महाबोधी आली, ज्यांनी महामेघवनामध्ये त्याला खूप चांगल्या प्रकारे त्याला प्रेरित करण्यात आलं आणि खूप चांगल्या प्रकारे लंकेच्या हितासाठी, लंकेच्या लोकांच्या हितासाठी तिथे महाबोधी आतापर्यंत आहे आणि याचा भरपूर लोकांना खूप खूप लाभ झालेला आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसतं मित्रांनो. चॅप्टर नंबर 19 आपण या ठिकाणी बघितला. महाबोधी कशा प्रकारे लंकेमध्ये आली, कशी आली, कुठून कुठून आली, काय काय चमत्कार झाले हे या ठिकाणी आपण बघितलं. बरेच अजून डिटेलमध्ये माहिती आपल्याला महावंशामध्ये दिसेल. अजून चमत्कार आहेत, असं झालं, तसं झालं, असं झालं, बरोबर, ते आपण या ठिकाणी बघतोय. आणि महावंशाचा हा 19वा चॅप्टर आपण इथे या ठिकाणी संपवतोय. पुढचा चॅप्टर पण महत्वाचा आहे, तिथे महिंद भंते आणि संघमित्रा थेरी यांचं परिनिर्वाण होत आहे. मग पुढे लंकेमध्ये काय होणार आहे ते आपण पुढच्या चॅप्टरमध्ये बघूया. अशा प्रकारे हा महावंशातला चॅप्टर आपण या ठिकाणी बघतोय. खूप चांगले ह्या कथा आहेत, खूप चांगला हा इतिहास आहे जो तुम्हाला मला माहिती असला पाहिजे. बौद्धांचा इतिहास आहे, खूप बेसिक बेसिक गोष्टी आहेत, ठीक आहे. कशा प्रकारे लंकेमध्ये महाबोधी गेली तेवढं सुद्धा माहिती असलं पाहिजे, बरोबर. आता जेव्हा लोक लंकेला जाऊन महाबोधी बघतील तर कशा प्रकारे भावना त्यांच्या मनामध्ये असतील, कसा धम्म संवेग असेल ते सुद्धा दिसेल. त्याचबरोबर बुद्ध गयेला महाबोधी बघायला गेले तेव्हा सुद्धा हा इतिहास आठवेल, बरोबर, ते आठवेल तुम्हाला, राईट. त्याचबरोबर अशा प्रकारे आता आपण चॅप्टर नंबर 19 बघितलेला आहे. ही महावंशाची सिरीज तुम्हाला कशी वाटते याच्याबद्दल नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, इतरांपर्यंत याला शेअर करा. श्रद्धा संपन्न लोकच इथपर्यंत ही कथा बघत, ही धम्मकथा बघत, ही धम्मदेसना ऐकत ऐकत इथपर्यंत येत असतात. तुमचं खूप खूप साधुकार आहे, खूप खूप धन्यवाद आहे. त्याचबरोबर मे महिन्याच्या धम्मयात्रेमध्ये जर कोणाला यायचं असेल तर नक्की संपर्क करा.
त्याचबरोबर धम्मसंघाला दान पाठवणाऱ्या दानदात्यांना सुद्धा साधुकार आहे, धन्यवाद आहे, खूप खूप साधुकार आहे. ही धम्मदेसना देत असताना जी काही श्रद्धा उत्पन्न झालेली आहे त्या श्रद्धेच्या बळाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो, आपल्या पारमी पूर्ण हो. दसबलाधारी बुद्धांच्या अनुकंपेने तुमचं माझं मंगल हो. आपले संयोजन नष्ट होऊन अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो. तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना निब्बाण सुख लाभो. साधू साधू साधू.